महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरात मोठे वाहतूक बदल करण्यात आले आहेत. मतपेटी वाटप, मतदान आणि मतमोजणी प्रक्रिया सुरळीत पार पडावी तसेच कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी वाहतूक पोलिसांनी तात्पुरते निर्बंध लागू केले आहेत. पिंपरी चिंचवड महापालिका निवडणूक 2026 अंतर्गत 14 जानेवारीला मतपेटी वाटप, 15 जानेवारीला मतदान आणि 16 जानेवारीला मतमोजणी होणार आहे. या 3 दिवसात शहरातील काही महत्त्वाचे रस्ते बंद राहणार असून नागरिकांना पर्यायी मार्गांचा वापर करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. पोलीस आयुक्त विवेक पाटील यांनी मोटार वाहन कायद्यानुसार हे आदेश जारी केले आहेत. निवडणूक कामातील वाहने आणि अत्यावश्यक सेवा वगळता इतर वाहनांवर हे नियम लागू असतील. आधी भोसरी आणि चिखली परिसरातील बदल पाहूया. भोसरीतील इंद्रायणी नगर येथील संत ज्ञानेश्वर क्रीडांगणाकडे जाणारा वैष्णवी माता मंदिर रोड आणि इंद्रायणी स्वीट कॉर्नर चौक 14 ते 16 जानेवारी दरम्यान पूर्णपणे बंद राहणार आहेत. चिखलीतील घरकुल टाउन हॉलकडे जाणारे कृष्णानगर भाजी मंडई, पवार वस्ती आणि हरगुडे वस्तीचे सर्व्हिस रोड देखील बंद असतील. या भागात जाण्यासाठी नागरिकांनी पुणे नाशिक हायवे, सहारा चौक, साने चौक किंवा नेवाळे वस्ती हे पर्यायी मार्ग वापरावेत. निगडी प्राधिकरणात हेडगेवार भवन समोरील रस्ता बंद करण्यात आला असून संभाजी चौकाकडून येणारी वाहतूक आकुर्डी पोलीस चौकी मार्गे हुतात्मा चौकाकडे वळवण्यात आली आहे. आता मतमोजणीच्या दिवशीचे बदल. 16 जानेवारी चिंचवडमधील ऑटो क्लस्टर परिसरात सकाळी 6 ते रात्री 9 वाजेपर्यंत राजमाता जिजाऊ चौक ते काळेवाडी एम्पायर ब्रिज हा मार्ग पूर्णपणे बंद राहील. वाहतूक बसवेश्वर चौक किंवा जुने मोरवाडी कोर्ट मार्गे वळवण्यात आली आहे. बालेवाडीतील शिवछत्रपती शिवाजी महाराज क्रीडा संकुल परिसरात गोदरेज सर्कल ते राधा चौक दरम्यान अवजड वाहनांना बंदी घालण्यात आली असून या वाहनांनी मान हिंजवडी किंवा वाकड नाका मार्गे जावे. आता मतदानाच्या दिवशी 15 जानेवारी मोशी गावठाणातील सावित्रीबाई फुले प्राथमिक शाळा परिसरात बोराडेवाडी चौक ते मातेरे हाऊस चौक दरम्यान सकाळी 5 ते रात्री 8 वाजेपर्यंत जड वाहनांना प्रवेश नसेल. चहोली येथील जवाहरलाल नेहरू प्राथमिक शाळेकडे जाणारे साठे वस्ती आणि शीतल फॅब्रिकेशनचे मार्ग जड वाहनांसाठी बंद राहतील. येथील प्रवाशांनी पांजरपोळ चौक, भारतमाता चौक, कोतवाल वस्ती किंवा बुर्डे वस्ती हे मार्ग वापरावेत. याशिवाय थेरगावातील वेंगसरकर अकॅडमी व तापकीर चौक परिसरात सर्व वाहनांना बंदी असेल. कासरवाडी भाजी मंडई परिसरात हॉटेल वरुण ते हॉटेल विसावा हा मार्ग बंद राहील. वाकड येथील जगताप डेरी ब्रिजवर 15 जानेवारीला सायंकाळी 6 ते रात्री 12 वाजेपर्यंत वाहतूक बंद असेल. हे सर्व बदल परिस्थितीनुसार टप्प्याटप्प्याने लागू केले जाणार असून नागरिकांनी संयम ठेवून प्रशासनाला सहकार्य करावे असे आवाहन वाहतूक पोलिसांनी केले आहे. आपण मतदानाला जाण्यापूर्वी वाहतूक बदलांची माहिती नक्की घ्या आणि आपला प्रवास सुकर करा.